तर स्टेडियम मध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आपला केतन म्हात्रे स्ट्राईकला पोहोचलेला आहे. तेव्हा कोणाला चेअरअप करायला आले भावा?
केतन म्हात्रे.
पटतंय तुला?
हा.
आवडतंय तुला?
हा, आग्र्यांची शान ती.
ए आमच्या गेला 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 गेला. 6 बॉल 22 ची मॅच राहिले. भावेश पवार आले, भिवंडी किंग सर भावेश पवार. हो ना, नक्कीच अभिमान आहे आपल्याला.
गावाला आले, गावाला आपला
हो, गावालाच आपला. सर भावेश पवार, कमॉन. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय मॅच बघायला ISPL. Ketan म्हात्रेला सपोर्ट करायला चाललोय. ठाण्याचा आपला वाघ, ठाणे वाघ, एकदम जबरदस्त अशी बॅटिंग करतो आपला भाऊ. ती बघण्यासाठी चाललोय आम्ही ठाण्याला आता. आणि आज विरुद्ध आहे भावेश पवारची टीम. काही टीमचं नाव मला तर माहीत नाही, कसं जास्ती क्रिकेटचा नॉलेज नाही, पण मॅच बघायला, बॅटिंग बघायला मजा येते केतन म्हात्रेची. त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे बघायला. दोन्ही आपलेच प्लेअर आहेत, ठाण्याचे आहेत, बघायला मजा येईल. पण सपोर्ट केतन म्हात्रेला करायलाच लागेल आज आपल्याला. नक्कीच आपल्या बाजूचाच गाव आहे, जास्ती लांबचा नाही. Support for Ketan Mhatre. इकडे आपले रोहित माले आहेत, इकडे साई म्हात्रे, इथे प्रेम पाटील. आम्ही चौघ जण निघालो मॅच बघायला. तसं तर फसून चालवले भावानी, साप फसवला. उद्या गणपती आहेत घरात आमचे.
ट्रॉफिक बघ, ट्रॉफिक बघ ही.
ट्रॉफी नक्कीच आम्ही या केतन म्हात्रेसाठी. केतन तरी ब्लॉग बघशील जर व्हायरल झाला तर.
लोडाचा ब्रिज का
हे बघ किती रिस्क घेतले आम्ही, बघ किती रिस्क ही रॉंग साईडच्या झाले आम्ही. हा, फाईन बिन बसू शकते, काय टेन्शन नाही. मॅच बघायला जायचं म्हणजे जायचं, मोठा विषय.
वाचला.
तर आपल्याला तिकीट भेटले आहेत, या भावाने दिले आहेत. आपल्या ओम शेंडगेने काम केलेलं आहे आपला. धन्यवाद भावा, असाच काम अशीच सेवा राहो, म्हणजे आम्ही पण फुकाट मॅच बघायला लय वेळा यावं. आता ह्यो स्टेडियम आहे इथे समोर. थोड्या वेळात आतमध्ये जाऊ आम्ही आणि गणपती बाप्पाचं आगमन एकदम जल्लोषात चालू आहे इकडे, जल्लोषात. आता एंट्री दाखव तुम्हाला थोड्या वेळात कशी आहे. आता विषय काय झाला माहितीये का? हे तिकीट कोण दिले माहितीये का? भावेश पवार समर्थक. आणि आम्ही मॅच बघायला आलो केतनचा. काय विषय नाही, दोन्ही आपले प्लेयर आहेत. पहिले मग बोलल्या गाडाच होऊन द्या. चलो, हे बघ तिकीट.
काहीच तर पोहोचलेलो आहे, एंट्री केले, फुल जबरदस्त चेकिंग आहे. बॉम्ब बिम घेऊन जाऊ शकता लोक, काय लोकांचं सांगू नाही शकत आताच्या, म्हणून जरा पूर्ण चेक करतात. आता स्टेडियम हा काय सांगू, आईला <laughs> अशी गोची बघ ही.
चल पटकन बरं.
हे बघा कसा काम, एंट्री एकदम टॉप लेवल आहे. आपण आल्या ना आठ मध्ये नको, आपण VIP आहो. हा ग, VIP मध्येच चला मग, आपलं VIPच काम असतं, आपलं काम साधा नाही. मावशी बघतो रागा, आवाज म्हणजे आवाज. चला बेनबिन वाजतात बघा, नाचू. तर स्टेडियम मध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आपला केतन म्हात्रे स्ट्राईकला पोहोचलेला आहे. तेव्हा दाखवतो बॅटिंग दाखवतो, नाचणार बी आहे तिथे. कुठे गेले त्या नाच्या कुठे? हा या खाली आहेत आपल्या, या नाचा काय सगळा मारल्या नसतील. चला केतन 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 लगा. शांत शांत आहे आता, वादळ उठला नाही, थांबा, वादळ उठला नाही. ही गर्दी सांगते केतन म्हात्रे खेळते, ही गर्दी सांगते बॅटिंगला केतन म्हात्रे उतरलेला आहे. चला शांत, आपला काम आहे. ड्रम सेट बघा कसा इथं, ही मजा. ए त्या बघा नाचतात, ए या बघा नाचतात. भावेश पवारने उडवले दांडी आपली. अरे केतन केतन म्हात्रे आहे आहे. सगळा शांत झाला स्टेडियम जाग्यावर, पण मजा येते, मजा लई, एक नंबर मजा.
भावेश पवारला जोरा कसना पकडला बा, कसना पकडला. नाहीच नाही, एक नंबर. केतन म्हात्रेची पारीचा अंत झालेला आहे. टेन्शन आला, टेन्शन आला, घाम फुटत.
का फुटला आम्हाला केतन म्हात्रे आउट झाले.
केतन आउट झाला. काय काय कसली केलं त्यांनी भाई. तेव्हा केतन गेला, असू द्या, काय नाही. नंतर मगाशी ठोकलं चांगलं फटाफट दोन. यो बघ, मारला बघ, कॅच झाली बघ.
मध्ये असते.
लय विकेट घेतली आम्ही आपलं.
कसा करा रन बरोबर झाले रे, रन रात झाले 85.
मी बोलतो इथं किती रन झालं? 85. म्हणजे मोप रनर भावा, आपण जिंकू घ्या. आपण इकडे बाजूलाच गाईच आमच्या ना त्या विरोधी टीमचं बसल्या, पण आम्ही बी करा जिंकल्यावर इथं उग्र बी नाचू आता. जरा थांबा, सबर का फल मिठा होता है. जरा थांबा, त्यांना माहिती कुठं आमच्या कमी गाण्यात. आम्ही गावातल्या IPL ला उग्र नाचू शकता. इथं का मोठी बाजू, इथं लय मोठी टुर्नामेंट.
आले
इकडे बेंडवाले नाच कर नाच. मिल्खा सिंग आले, मिल्खा सिंग. ए इकडे बघ नसपड्या, इकडे कुठे बघत माणसं, इकडे मोठ्या. हो ए आला इकडे बघत आले माणसं इकडे. आलाय का? हा जा ना गप, काना झाला जा, काना झाला जा, बस झाला जा. 100 100 100 प्लस. बघू आता काय होतंय. भावेश पवार किती बोलतो आपल्याला एकदम मात्र सगळा बघायला भेटेल तुम्हाला सगळा. जिंकलो तरी हारलो तरी काय विषय नाही. भावाचा ब्लॉग आहे आपला. गवाले भाई गवाले. हो ए मग माली पण नाचू शकतो ना याच्या जवळ. टॅलेंट आहे, मला माहिती आहे. मला माहिती आहे मालीचा टॅलेंट आहे. तो बघ बाबा,
थांबत नाही.
आवड बघा, आवड बघा, आवड बघा त्याचा आवड.
हे बघ. ए बा. बस झाला. 3 विकेट आउट. करा करा. आणि मांडी फोडण्यात येतील आज. ऑल आउट, आज ऑल आउट, आज ऑल आउट करू, ऑल आउट. आपली पोडे पोडे साप ऑल आउट करू आज. आज आम्ही आलो मैदानात, बात वेगळी. आजची बात वेगळी होणार आहे, कारण की मैदानात आम्ही आलो सपोर्ट करायला. ते बेंडवाला जमानच नाही, यांना ऑर्डर द्यायलाच लागेल लग्नाची आता. बस झाला. विकेट पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही. फरजीन भाई आवड झाला का संपला. लास्ट रन मारला यांनी, उगवला आम्हाला यांनी. चौक्यांची झोप मूड ऑफ करेल आमचा भाई. आउट घ्या याला. फजीनचा काम करा. फजीनने टेकवला वाटतं.
ह्यो पण दुसरा कोणाचा हरवला असता.
अरे मारला फजीन भाईनी. फजीन भाईनी सोडलं सगळ्यांना. वाटवला गेला गाईस. किती पाहिजे दादा? 22-23. आला काही नाही वाटत. मुका मुका परत आला होता आणि छका बघ कसला मारले हो. फजीन भाईनी त्याल
ते पण रन दाखवायला पाहिजे होतं.
ए पण फजीन भाईनी घरात त्याल करलाय का? लई रन मारलं, लई रन. तीस रन मारलं जास्त. आउट होल. ओ भाई घेतली ना. ओ भाई होत पाहिजे ना.
झेंडा भडकतो बघ कसा चेन्नईचा.
ओ बघ. घेतली घेतली. ए कोणी 22 रन पाहिजे सहा बॉलात. आज 6 बॉलात 22.
जिंकली चेन्नई.
हा काही 6 बॉल 22 ची मॅच राहिले. भावेश पवार आले, भिवंडी किंग. चल भावेश पवार. हो ना, नक्कीच अभिमान आहे आमच्याला. आता सगळ्या केतन म्हात्रे आपला.
गावाला आले, गावाला आपला दाखव.
हो, गावालाच आपला. चल भावेश पवार. इथं मॅच मैदानाच्या आतमध्ये भावेश पवार. आता काय चुकणार घालतो भावेश पवार. 22 रनची फेस काढतो का आमचा? पण आम्हाला विश्वास आहे आमच्या फेसवर जिंकू आम्ही. काय टेन्शन नाही भावेश. आजच्या दिवस थांब फक्त, उद्या बघू आपण दुसऱ्या मॅचला काय करायचं आहे. आज आम्ही आलो म्हणून जरा फक्त काहीतरी फरजीन बी आहे का? थॉमस आउट झाला. तो बी डेंजर आहे फरजीन भाई ना भावेश भाई. आता कसा बघू काय विषय. टॉपची जोडी आहे ती, टॉपची आहे ती, बकासूरची जोडी आहे बाबा. तो गटाला बाजी न देणार कोणला. बाबा बाबा भावेश पवार आल्या आपण मेल्या तो घाबरला ना. क्या बोलव भाई, 15 पाहिजे. ओ यार, 3 बॉल, 3 बॉल 14, 3 बॉल 14. एक बॉल, एक बॉल, एक बॉल. सगळी पब्लिक उठली. हे बघ, एक बॉल यार, कमॉन. यो मारू शकता, यो सेट झाले अक्का.
नाही नाही, बॉलर.
बॅटर बी सेट झाले ना, टाइम झाला चुकला ना नाही. चला आता घरी जा, जेव्हा बिवा मस्त झोपा झोपा. <laughs> चला बघू आता या बॉल गेम. क्या बोललो ना मी, यो सेट झाले अक्का, मला माहिती आहे ना. मारे अर्जुन भाईने कारला ते थांबा आता 2 बॉल गेम. अरे यार, एक बॉल 6, एक बॉल 6,
बॅट बॉल झाले.
एक बॉल 6,
एक बॉल 6.
एक बॉल 6ची ओव्हर. एक नंबर मजा येईल आता. Challenge come on. जिंकलं, आलो आम्ही.
हारला आपण. नको टाकू ना तुझ्या आईला.
काय यार,
जिंकला नाही हारले.
अर्जुन भाईने काम काढला आमचा. 50 रन मारला असता त्यांनी. चला ये, चला बस झाला, चला. गाईस, तर आता आम्ही चाललेलो आहे जेवायला. जायचं का?
हॅलो.
बघू आता जेवायला जायचंच आहे, पण आमची मॅच हारली 1 बॉल 6ची. ओव्हरला 22 रन दिले यार.
शी, 22 काय यार. आणि आला बिगारलेला ना तो, फुल साईड झालेला.
फरदीनकाची खवालेला.
फरदीनकाची खवालेला म्हणजे फुल सेट झालेला तो मैदानात, जाम टिकला. 50 रन मारले जास्त त्यांनी, 50,000 बी भेटतील आता, काय विषय नाही. Best of luck next match केतनला आणि कॉंग्रॅच्युलेशन भावेश पवार सर, तुम्ही जिंकले, आम्ही हरलो, आम्ही चाललो उदास होऊन. काय नाही, आपले जिंकले आपलेच हारले, काय विषय नाही. विषय खोल आहे आणि पृथ्वी गोल आहे आणि पृथ्वीवरती रोज एक ना एक होत असतं, असा एक झोल आहे. चला जाऊ आता काहीतरी जेवायला, बघू काय विषय आहे आता. का गाईस, तर आता आम्ही जेवायला बसलोय नवाबला आणि इथं पहिले एक ऑर्डर आली ती ब्रुक मसलमची आणि आधी एक खपसा मागवले. जेवून घेतो आम्ही पहिले तर, कारण की शनिवार लागेल, उपवास चालू होते ना, मग 2 दिवस खायचा नाही, गणपती बाप्पा येणार नाही. चला जेवायला या. परवा सोमवार लगेच भावा, एक नंबर. तो गाईज घरी पोचलो आहे. ब्लॉग इथे सेंड करता. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब पटापट करू टाका आणि भेटूया उद्याच्या लगेच ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पाचं आगमन मस्त धमाल करू उद्या. चला बाय बाय. शंभू कुठं आला नाही? गवसा माजराला गवसा लागेल गाईज. चला बाय बाय.